पानाच्या देवळाली गावामध्ये भरपूर 8 दिवसापूर्वी पाऊस झाला आणि या पावसाचं पाणी अतिशय भयानक होतं आणि त्या पाण्यामुळे जमीन अक्षरशः खरडून गेल्याचा प्रकार, जमीन खरडून जाणे जो प्रकार असतो, हो माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता का अशा पद्धतीने पूर्णपणे जमिनीमध्ये दगड वाहून आलेत आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झाल्याचं हे भयानक दृश्य आपल्या पानाच्या देवळाली गावामध्ये दिसून येत आहे. नेमकं काय काय नुकसान झालं त्यांच्याशी आपण बोलूयात. एक महिला शेतकरी आणि एक पुरुष शेतकरी आहेत ज्यांचं शेततलाव वाहून गेला आणि दुसरीकडे शेत खरडून गेल्याचं हे वास्तव दृश्य. काय नुकसान झालं होतं तुमचं, काय सांगाल?
मी संजय कटके, देवळाली पानाची. गेले 8 दिवसापासून पाऊस चालू आहे. नदीतून नदी उपरांडली आणि इकडे आमच्या शेतामध्ये पाणी आलं, शेताला वाहून गेला, जमीन खरडून गेली, शेतामधली तलावातली मोटर वाहून गेली, पाईपलाईन तुटली, हे कंपाऊंड केलेलं होतं ते वाहून गेलं. मी याला 5.5 लाख रुपये खर्च केला होता हा शेततलाव. याच्यात मला शासनाने रुपयाचं अनुदान नाही. मला स्वबळावर माझ्या खर्चाने मी तलाव तयार केला. डाळिंबाचा बाग आहे पाण्यावर, 2 एकर डाळिंबाचा बाग आहे. आता कसं होणार सांगा ना तुम्ही.
कटके बोलते, संगीता मिट्टू कटके. आमची जमीन आहे सगळी माती पण नाही राहिली आणि दुसऱ्याचे सगळ्याचे दगड आमच्या वावरात कामरा एवढाले वाहून आले आणि माती पण नाही राहिली जमिनीला. बाजरी वाहून गेली, तुरी वाहून गेल्या, कापूस वाहून गेला. 5-6 एकर वावर होतं, तेवढी नुकसान झाली आमची. तेवढी फक्त सरकारने थोडी मदत पण करावा.
डाळिंब आणि लिंबोणीचे जे बाग आहे पूर्णपणे उखडून उद्ध्वस्त झालेली. आपल्यासोबत इथले शेतकरी आहेत. काय नुकसान झालं, काय सांगाल?
2 एकर होतं, हे वाहून गेलं एकदम प्रत्यक्षित. याच्याबद्दल ठिबक गेलं वाहून, कंपाऊंड होते हे पण वाहून गेले, शेततलाव होते इकडे साईडला ते पण वाहून गेले. असे फार नुकसान झाले. अचानक लय मोठं पाणी आलं, इथून मागं कवाच पाणी नव्हतं आलं असं.
ते पाहिल्यानंतर आम्हाला एकतर अन्न गोड लागलं नाही 8 दिवस. इतकं मोठं नुकसान झालं आहे. माझं छोटं कापड दुकान आहे. म्हणलं कापड दुकान करून थोडी शेती करावा, शेतीतून काहीतरी भेटन ह्या हिशोबाने झाडाची लागवड केली. माझ्या लिंबोणी जवळजवळ 34 गुंठे लिंबोणी आणि एक 2 एकर डाळिंबीचा बाग आहे. पण माझं एक सुद्धा बाग असा अक्षरशः राहिला नाही, सगळा पाण्यात गेला आहे. कारण मी तिकड दुकानावर लक्ष कमी करून शेतीत लक्ष द्यायचा प्रयत्न केला, पण ते काय माझ्या फायद्याचं ठरलं नाही ते.
आपण बघू शकता की पूर्णपणे बाग उभी असलेली जमीनदोस्त झालेली, इतकं या परिसरातल्या नदीचं पाणी आलं होतं आणि सगळे झाडं अशा पद्धतीने पडल्याचं हे दृश्य आपण बघू शकतो की इतिहासात कधी नव्हे असा ह्या भागामध्ये नुकसान झाल्याचं.
हो, मी किसन मोहन हिंगणे, देवळाली पानाची माळी माळा. तरी नदीकाठी जमीन आहे, तरी आपला 2 एकर डाळिंबचा बाग होता आणि लिंबुणीचा 2 एकर बाग होता, तर एकदम उद्ध्वस्त झालंय. तर पूर्ण जमीन अशी म्हणजे खांदून गेली. तर शासनाने त्याच्यासाठी वेगळं अनुदान द्यावं फळबागेसाठी, हीच आमची शासनाला विनंती आहे.
अशी मागणी या ठिकाणी शेतकरी करीत आहेत. आयुष्यान कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.